गुरूंच्या या चरणाजवळ आपण नतमस्तक होतोय आणि श्री दत्तगुरूंचं आपल्याला दर्शन या ठिकाणी होतंय.
निरंजन अलख निरंजन भिक्षां देहि माई, भिक्षां देहि माई.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री दत्त जयंती उत्सवाचं आमचं हे 51वं वर्ष आहे आणि गेली सलग 51 वर्ष न चुकता हा दत्तजयंती उत्सव इथे साजरा होतो आहे. आता आजकाल परिस्थिती अशी आहे की 51 दिवस देखील एखादं मंडळ टिकत नाही, पण 51 वर्ष आमची ही परंपरा चालू आहे.
सभासदांना माऊलींना प्रार्थना करेन की सगळं आमचे जेवढे पण सभासद आहेत, आमच्या महिला आहेत, त्यांना उदंड आयुष्य मिळो आणि आज जीवनचे जे सबस्क्रायबर आज जे बघतायत त्यांनाही माऊलीच्या कृपेने उदंड आयुष्य मिळो आणि हा दत्तजयंती सोहळ्याला तुम्हाला मी आग्रहाचं आमंत्रण देईन.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आणि आज आहे दत्त जयंती. प्रथम दत्त जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपला जीवन परिवारातर्फे सर्वांना दत्त जयंतीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतोय. आणि आत्ताच आमचं नाश्ता वगैरे झालाय. निकिताचा आज उपवास आहे. आणि कालचा आपला व्हिडिओ तुम्ही पाहिलं की आदला दिवस दत्त जयंतीचा आमचं लगबग होती, पण एक छोटासा व्हिडिओ काढला रात्रीचा, तो तुम्ही पाहिलात. आणि आज दत्त जयंती असल्यामुळे या ठिकाणी काकड आरती वगैरे झाली, हरिपाठ झालं आणि सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पडतात. एक छोटासा कार्यक्रम सुद्धा मी दाखवणार आहे आपल्याला. आणि आता पूजाही आहे आपल्या इथे आणि सर्वजण आम्ही आता जाणार आहोत. निकिता पण तयार होते, सगळेजण चहा पाणी वगैरे करतायत. आई सुद्धा बसलेली आहे आणि आईला सुद्धा आनंद झालेला आहे, कारण गावात ती दरवर्षी येत असते, दरवर्षीच नाही, आणि तिला कसं असं वाटलं की गावात येत असते ती, गावात गाव तिला आवडतं आपलं. आणि दादा सुद्धा आहे, अरविंद दादा आहे, आपला अरविंद दादा आहे आणि खास दत्त जयंतीसाठी तो आला आणि दरवर्षी हा सुद्धा येतो. गाव याला आवडतं ना दादा आपल्याला?
होय होय, गाव आवडतं.
गाव पहिलं पाहिजे, कारण गाव पहिलं पाहिजे.
गाव पहिलं. ग्रामदेवतेला पूजलात तर व्यवस्थित सगळं काय होतं, ती तुमच्यावर लक्ष ठेवते.
ग्रामदेवता आमची ग्रामदेवता, जशी आपली श्रीवर्धनची ग्रामदेवता आई सोमजादेवी आहे, तशीच आमची वाल्मिकी नगरची ग्रामदेवता आई काळंबा देवी आहे.
ग्राम. हां.
तिचं मंदिर सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मी तुम्हाला, पण दाखवेन सुद्धा पुढे सुद्धा. चला, आज दत्त जयंतीची तयारी चालू आहे आपल्या मंडळामध्ये आणि मी सुद्धा तिकडे चाललो आहे. आणि आता थोड्या वेळात पूजा सुद्धा होणार आहे आणि पूजा झाल्यानंतर संध्याकाळी दत्त जयंतीचा कार्यक्रम आहे, तो आपल्याला वेगळ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. चला आपण आता मंदिराकडे जाऊया. चला आपण मंदिराकडे निघालेलो आहोत आणि समोरच आपल्याला आमचं श्री दत्त मंदिर पाहायला मिळतंय. छान आणि सुंदर आमचं हे मंदिर आहे. आवर्जून जरूर एकदा आमच्या या वाल्मिकी नगरला भेट द्या आपण.
छान असं माऊलींचा हा फोटो सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. प्रथम दर्शनी या ठिकाणी माऊलींचा फोटोही आम्ही लावलेला आहे. चला माऊलींचं दर्शन करूया आणि आपण एक छोटेखानी कार्यक्रम सुद्धा पाहणार आहोत. चला दत्तगुरूंचं आपण दर्शन करूया. आता थोड्या वेळात पूजा सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आपल्या मंडळाचे सगळे सभासद या ठिकाणी माऊलींच्या दत्त जयंती निमित्ताने सगळे हे श्रीसेवा करताना पाहायला मिळतात. गुरूंच्या या चरणाजवळ आपण नतमस्तक होतोय आणि श्री दत्तगुरूंचं आपल्याला दर्शन या ठिकाणी होतंय. चला छान असं माऊलींचं दर्शन झालेलं आहे आणि या ठिकाणी पूजा संपन्न होते. पूजेसाठी आमचे भावजी बसलेले आहेत. चला पूजेला सुरुवात झालेली आहे. आपलं हे मंदिर पाहायला मिळते आपल्याला. छान आणि सुंदर असं हे मंदिर गुरुमाऊलींचं, आपल्या दत्तगुरु माऊलींचं, आपलं वाल्मिकी नगर बाणकोटचं आपल्याला पाहायला मिळतंय. आज श्री दत्त जयंती आणि त्यानिमित्ताने आपण दत्त जयंतीचे सर्व कार्यक्रम आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार सुद्धा आहोत. चला पूजेला सुरुवात झालेली आहे आणि मंडळाचे सगळे सभासद या ठिकाणी सर्व स्त्री सेवा करताना आपल्याला पाहायला मिळतात. चला पूजा चालू आहे आपली, सत्यनारायणाची पूजा चालू आहे आणि आपण आता या ठिकाणी Madhukari मागायला गेलेले आहेत आपले सभासद, त्या ठिकाणी चाललेलो आहोत. सर्व सभासद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. बघा आमच्या श्री दत्त प्रासादिक चंद्रोदय मंडळाचे सगळे सभासद हे श्री सेवा करताना आपल्याला पाहायला मिळतात. गुरुमाऊलींची सेवा करताना आज या दत्त जयंती निमित्ताने सर्व सभासद पाहायला मिळतात. हे संपूर्ण आमचं हे वाल्मिकी नगर गाव आज आपल्याला श्री दत्त जयंती निमित्ताने पाहायला मिळत आहे. वाल्मिकी नगर गाव आपण पाहतोय. परशुराम भाऊ सुद्धा आहेत. परशुराम भाऊ नमस्कार.
नमस्कार.
दत्त जयंतीच्या शुभेच्छा तुम्हाला.
हा, तुम्हाला पण.
चला आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. संपूर्ण आमचं हे परिसर आपल्याला पाहायला मिळतंय.
चला, आपल्या श्री दत्तप्रासादिक चंद्रोदय मंडळाचे सगळे सभासद या ठिकाणी Madhukari मागतायत.
भिक्षां देहि माई, भिक्षां देहि माई, भिक्षां देहि माई. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन. भिक्षां देहि माई, भिक्षां देहि माई, भिक्षां देहि माई, भिक्षां देहि माई. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या नामस्मरणात आपले सभासद हे Madhukari मागताना आपल्याला पाहायला मिळतात. श्री गुरुमाऊलींची आज दत्त जयंती आणि या दत्त जयंती निमित्ताने आपलं हे वाल्मिकी नगर गाव अगदी सजून आणि नटून गेलेलं आपलं हे वाल्मिकी नगर गाव आज आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि सर्व हे कार्यक्रम तुम्हाला आपला जीवन व्लॉगतर्फे पाहायला मिळतील. त्यामुळे आपला हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे बघत राहा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जरूर पहिल्यांदा एकदा सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा, अवधूत चिंतन गुरुदेव दत्त म्हणून कमेंट्स करा. चला आपण पुढील कार्यक्रम सुद्धा पाहूया आता.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
भिक्षां देहि माई,
हो महाराज, भिक्षा द्या माई.
भिक्षां देहि, भिक्षां देहि माई,
भिक्षां देहि माई, भिक्षां देहि माई. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन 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 श्री गुरुदेव दत्त. भिक्षां देहि भिक्षां देहि भिक्षां देहि भिक्षां देहि भिक्षां देहि भिक्षां देहि माई भिक्षां देहि भिक्षां देहि भिक्षां.
चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत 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 चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
सगळ्यांना
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अलख
निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन.
भिक्षां देहि माई,
भिक्षां देहि माई,
भिक्षां देहि माई,
भिक्षां देहि माई. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या नामस्मरणात सर्व आपले सभासद Madhukari मागतायत. श्री दत्त जयंतीचा हा कार्यक्रम 2023चा आपला जीवन परिवारातर्फे तुम्हाला पाहायला मिळतोय. सर्व आमचं हे वाल्मिकी नगर गाव आज आपल्याला पाहायलाही मिळेल आणि सगळी सजावट वगैरे सगळे आपले सभासद या निमित्ताने श्रीसेवा करताना पाहायलाही मिळत आहेत.
चला, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Madhukari मागण्याचं काम चालू आहे, Madhukari चालू आहे त्या ठिकाणी. आणि पुन्हा एकदा आपलं हे मंदिर आपण पाहतोय, श्री दत्तप्रासादिक चंद्रोदय मंडळ. आणि या ठिकाणी सर्व आपले सभासद पाहायलाही मिळतात. ही सजावट, ही आरास आपण पाहतोय श्री दत्त जयंती निमित्ताने. चला, ज्या ठिकाणी स्टेजचं काम चालू आहे त्या ठिकाणी सुद्धा जाऊया आपण. आमचं हे मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूलाच आमचं एक सभागृह सुद्धा आहे. हे सभागृह आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या ठिकाणी संध्याकाळी आपल्याला लहान मुलांचे आणि सर्वांचे सांस्कृतिक कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतील. आमच्या मंडळाचे सगळे हे सदस्य आपल्याला हे श्रीसेवा करताना पाहायला मिळतात. पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात ते म्हणजे आपल्या मंडळाचे अध्यक्ष श्री दत्तप्रासादिक चंद्रोदय मंडळाचे अध्यक्ष मनोज बसवत जे आहेत, जे आपल्याला पाहायला मिळतात. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आणि दत्त जयंतीच्या पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतोय. काय सांगाल, आज दत्त जयंती निमित्ताने सर्वजण हे आता श्रीसेवा तर करतायत, प्रत्येकजण आपापली जबाबदारी करताय.
प्रश्नच नाही, बरोबर, प्रश्नच नाही.
आता आम्ही Madhukari बघितली आणि आता पूजा सुद्धा चालू आहे. आजचे कार्यक्रम आपल्याला काय आहेत? आता संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा आहे आणि काय सांगाल?
डेफिनेटली मी सर्वप्रथम जीवन आपले जेवढे पण ऑडियन्स आहेत, जे आपले सबस्क्रायबर आहेत, मी सगळ्यांना आमंत्रित करतोय की हा दत्तजयंती सोहळा, अद्भुत दत्तजयंती सोहळा हा आपला सगळ्यांना दत्तजयंती निमित्त आग्रहाचं आमंत्रण आम्ही देत आहोत मंडळाच्या माध्यमातून. आणि ह्या दत्तजयंतीचा विशेष म्हणजे आज आम्ही रविवारपासून हा प्रोग्राम चालू केला आहे आणि रविवारपासून जे प्रोग्राम चालू केला आहे त्यामध्ये सकाळ, दुपार, संध्याकाळ जेवणापासून नाश्त्यापासून पूर्ण मंडळाने सोय केलेली आहे. त्या पलीकडे रविवारचं जे माऊलींना अभिषेक, त्याच्यानंतर बाकीचे जे कार्यक्रम जे आहेत, संध्याकाळी हरिपाठ, प्रवचन, Kirtan, हे सगळे कार्यक्रम रविवारच्या दिवशी झाले. सोमवारी पुन्हा जे मंडळाचे जे कार्यक्रम आहेत, जे आयोजित कार्यक्रम आहेत, प्रवचन, Kirtan, Bhajan, हे सगळे कार्यक्रम सोमवारी झाले. आणि आज मंगळवारी म्हणजे दत्त जन्मोत्सव. तर आज सकाळपासून सगळ्या कार्यकर्त्यांची लगबग लगबग चालू आहे, महिलांची लगबग चालू आहे आणि आमच्या महिला, आमचे कार्यकर्ते सगळं म्हणजे स्वतःला वाहून घेऊन सगळं कार्य करत आहेत. आणि मी सगळ्या सभासदांना, माऊलींना प्रार्थना करेन की सगळं आमचे जेवढे पण सभासद आहेत, आमच्या महिला आहेत, त्यांना उदंड आयुष्य मिळो. आणि आज जीवनचे जे सबस्क्रायबर आज जे बघतायत त्यांनाही माऊलीच्या कृपेने उदंड आयुष्य मिळो. आणि हा दत्तजयंती सोहळ्याला तुम्हाला मी आग्रहाचं आमंत्रण देईन. धन्यवाद.
धन्यवाद. चला मनोज भाऊ, जे आपल्या मंडळाचे अध्यक्ष आहेत, श्री दत्तप्रासादिक चंद्रोदय मंडळाचे अध्यक्ष यांनी सुद्धा आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे सर्वांना की उदंड आयुष्य लाभो. माऊलींचा कार्यक्रम सुद्धा आपल्याला सांगितलं आहे की कशा पद्धतीने आम्ही हे कार्यक्रम राबवत असतो. या ठिकाणी आपल्या श्री दत्तप्रासादिक चंद्रोदय मंडळाचे जे सदस्य आहेत आनंदभाऊ मोकारी हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात आणि दोन शब्द ते सुद्धा सांगतात आपल्याला काहीतरी. आनंदभाऊ, प्रथम श्री दत्त जयंतीच्या तुम्हाला सुद्धा शुभेच्छा.
नमस्कार सगळ्यांना. श्री दत्त जयंती उत्सवाचं आमचं हे 51वं वर्ष आहे आणि गेली सलग 51 वर्ष न चुकता हा दत्तजयंती उत्सव इथे साजरा होतो आहे. आता आजकाल परिस्थिती अशी आहे की 51 दिवस देखील एखादं मंडळ टिकत नाही, पण 51 वर्ष आमची ही परंपरा चालू आहे. आणि हा उत्सव सुरुवातीला दत्ताची एक साधीशी फ्रेम ठेवून साजरा केला तेव्हाच्या कार्यकर्त्यांनी, आणि आता ही भव्य दिव्य वास्तू तुम्हाला जी दिसते ही या आताच्या कार्यकर्त्यांनी निर्माण केली आहे आणि ही परंपरा चालवणं हे आमचं काम आहे. आता 3 दिवस सतत महाप्रसाद देतो आम्ही. दोन्ही वेळचं जेवण जे येणाऱ्या पाहुण्यांना आम्ही सगळे मंडळ आम्ही देतो आहे. मागच्या बाजूला इथे जेवणाची सगळी व्यवस्था चालू आहे आणि आमचे हे जे सगळे कार्यकर्ते आहेत हे सगळे रात्रीचं इथे सांस्कृतिक कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाची तयारी करतायत आणि त्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माझ्याकडे आहे. सांस्कृतिक कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मी करणार आहे आणि माझ्याबरोबर यूट्यूबच्या माध्यमातून जो जगभर पोहोचला आहे तो आमचा आपला जीवन धंबा, तो सुद्धा माझ्याबरोबर सूत्रसंचालनाला असणार आहे आणि आम्ही दोघं हा कार्यक्रम यशस्वी करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
जरूर जरूर, धन्यवाद तुम्हाला सुद्धा. आणि सर्व आपले सभासद या ठिकाणी सांगितलं आहे आनंदभाऊने की सगळे हे सेवा करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि मंडळाची स्थापनेपासून सगळं हे जे आपलं मंदिर, आपण भव्य मंदिर आणि भव्य पटांगण आपण पाहतोय, हे सर्वांनी सर्वांच्या सहकार्यातून उभं राहिलेलं आहे. आपण आता महिला मंडळाकडे जाणार आहोत आणि या ठिकाणी आपल्या श्री दत्तप्रासादिक चंद्रोदय मंडळाच्या सगळ्या महिला मंडळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आज पुन्हा एकदा आपल्याला सर्व आपलं महिला मंडळ पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सर्व स्त्री सेवा करताना पाहायला मिळतात. आपली मामी आहे, माझी मोठी मामी आहे ही, आणि आई या ठिकाणी नाश्ता करते. आई आहे. बघा, आपल्याला पाहायला मिळत आहे की आमच्या महिला मंडळाची ही एकजूट आणि सर्व जे मुंबई, पुणा कुठेही नोकरी निमित्ताने असो, पण आज श्री गुरुमाऊलींच्या सेवेसाठी आवर्जून हजर असताना आपल्याला पाहायला मिळतात. आमचं हे दत्तप्रासादिक चंद्रोदय मंडळ आणि हे श्री गुरुमाऊलींचं मंदिर आपल्याला श्री दत्त जयंती निमित्ताने पाहायला तर मिळत आहे, पण आपली ही बाणकोटची खाडी जे पुन्हा एकदा आपल्याला दाखवतोय, ही खाडी आणि पलीकडे असलेला आपला बागमांडले गाव म्हणजे ती Raigad ची बाउंड्री जिथून आपण श्रीवर्धनला जातो अर्ध्या तासात, आणि त्याला जोडणारी ही खाडी जी आपण पाहतोय.
चला, महिला मंडळ या ठिकाणी कामात व्यस्त आहेत आणि पुन्हा एकदा आपला छोटा सबस्क्रायबर आहे आयुष आणि श्लोक, आपला श्लोक सुद्धा आहे. श्लोक सुद्धा डोंबिवलीला असतो आणि आयुष तू ठाण्यात आहेस ना? हा, आयुष ठाण्यात असतो आणि दरवर्षी आवर्जून श्री दत्त जयंती निमित्ताने येत असतो. चला, सर्व आपलं महिला मंडळ आपण पाहतोयच. या ठिकाणी दुपारच्या प्रसादाची जी तयारी चालू आहे ती आपण पाहतोय. आमच्या मंडळाचे सगळे सभासद तर पाहतोय आपण. आमची काकी सुद्धा आहे, जनी काकी, ही श्री सेवा करताना आपण पाहतोय. या ठिकाणी सुद्धा श्रींचा प्रसाद जो चालू आहे जो आपल्याला पाहायला मिळतोय. सर्व महिला मंडळ आपण पाहतोय. सर्व आपल्या श्री दत्तप्रासादिक चंद्रोदय मंडळाचे सगळे सभासद या ठिकाणी आपापली जबाबदारी पार पाडताना आपण पाहतोयच. छान असं दर्शन झालं, पूजा सुद्धा चालू आहे आणि Madhukari मागून या ठिकाणी आपले सभासद आलेले पाहायला मिळत आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चला, सर्वजण Madhukari मागून आता आपण बघितलं की आपल्या मंडळाचे सगळे सभासद हे सगळ्या स्त्री सेवेसाठी या ठिकाणी हजर असलेले पाहायला मिळतात. कामानिमित्त बाहेरगावी असतात, पण आपल्या या माऊलींच्या सेवेसाठी हे आवर्जून हजर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आपलं संपूर्ण वाल्मिकीनगर गाव आज आपल्याला पाहायलाही मिळत आहे आणि श्री दत्त जयंतीचा हा कार्यक्रम आता पूजा चालू आहे, श्री सत्यनारायणाची पूजा चालू आहे आणि या ठिकाणचं आपलं सभागृह आणि हे पटांगण आणि आपलं श्री Dattaguru माऊलींचं हे मंदिरसुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. आणि आपण हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. श्री दत्त जयंतीचा कार्यक्रम आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत, त्यामुळे पुढचा व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. चला, जाता आता एवढंच सांगतो, आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.